चिकनचा रस्सा तर आपण नेहमीच बनवतो पण आज बनवूया थोडीशी वेगळी चिकनची भाजी जी सगळ्यांना नक्कीच आवडेल चिकन स्वच्छ धुवून घ्या त्यामध्ये मीठ हळद धणे पावडर लाल तिखट गरम मसाला आलं लसूण पेस्ट आणि एक वाटी दही घालून छानपणे मिक्स करा आता हे कमीत कमी अर्धा तास तरी मॅरिनेट करून ठेवा चांगली चव येण्यासाठी मॅरिनेशन खूप महत्वाचे आहे आता कढईमध्ये तेल गरम करून त्यात मॅरिनेट केलेल्या चिकनचे पीस छान परतून घ्या उरलेली मॅरिनेशनची पेस्ट भाजीसाठी वापरायची आहे संपूर्ण भाजी ही गॅस मंद आचेवर ठेवूनच बनवायची आहे आता चिकन शिजवण्यासाठी पंधरा ते वीस मिनिटे झाकून ठेवा भाजीसाठी लागणारी पेस्ट तयार करून घेऊया त्यासाठी उभा चिरलेला कांदा तेलामध्ये सोनेरी होईपर्यंत परतून घ्या त्यामध्ये काजू टाकून ते पण छान भाजून घ्या आता थोडंसं पाणी घालून मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्या आता झाकण काढून चिकन थोडा वेळ परतून घ्या भाजी बनवण्यासाठी कढईमध्ये थोडं तेल गरम करून कोरडे मसाले घालून परता वापरलेल्या मसाल्याची यादी आणि प्रमाण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे आता पाणी न वापरता दोन ते तीन टोमॅटोची पेस्ट करून घ्या आलं लसूण पेस्ट घाला आणि मिक्स करा परतून झाल्यावर तीन ते चार मिनिटांसाठी झाकण ठेवून शिजू द्या तेल वर आलं की टोमॅटो शिजला आहे असं समजावे आता यात शिल्लक राहिलेली मॅरिनेशनची पेस्ट घालून एकजीव करा वरून थोडीशी सुकी मेथी हाताने कुसकरून यात टाका यामध्ये कांदा आणि काजूची पेस्ट घालून एकजीव करा आणि पुन्हा परतून घ्या झाकण ठेवून तीन ते चार मिनिटे शिजवून घ्या झाकण काढून थोडंसं परतून घ्या आता शिजवलेले चिकनचे पीस टाकून मिक्स करून घ्या मिक्स करत रहा नाहीतर मसाला कढईला चिकटेल जर ग्रेव्ही घट्ट वाटत असेल तर थोडंसं गरम पाणी घालून पातळ करून घ्या आता चार ते पाच उभ्या चिरलेल्या पूर्ण हिरव्या मिरच्या टाका त्यामुळे थोडं झणझणीतपणा येतो चव अजून वाढवण्यासाठी चिकन मसाला वापरू शकता हे सगळं मिक्स करून तीन ते चार मिनिटे शिजवून घ्या उकळी आली की दुधाची क्रीम किंवा ताज्या दुधाची साय टाकून मिक्स करा आता वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घाला आणि परता स्वादिष्ट अशी चिकनची ग्रेव्ही तयार आहे रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा लाईक शेअर आणि सब्स्क्राइब करायला विसरू नका